मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर दैवत गावाजवळ धावत्या वाहनावर दरोडा, चालकानेच रचला इतरांच्या मदतीने वाहन लुटीचा डाव. तक्रारदार चालकासह संशयितांना तालुका पोलिसांनी केली अटक, चोवीस तासाच्या आत गुन्हा उघड. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील दैवत गावाजवळ धावत्या वाहनावर दरोडा घालून चाकूचा धाक दाखवत एक लाख ब्याऐंशी हजार चारशे रुपये लुटून नेल्याप्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा तालुका पोलिसांनी चोवीस तासाच्या आत उघडकीस आणला असून तक्रारदार चालकासह पाच संशयितांना अटक करून सात मार्च रोजी दुपारी न्यायालयात संशयितांना हजर केले असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर तालुक्यातील दैवत शिवारात पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन वाजच्या सुमारास चालक रमजान खान जफर खान याने त्याच्या ताब्यातील एम पी दहा झेड एफ अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी क्रमांकाचे वाहन गतिरोधकावर धीमे केले असता चार अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकून चाकूचा धाक दाखवत एक लाख ब्याऐंशी हजार चारशे रुपयांची रोकड लंपास केली होती. या प्रकरणी तक्रारदार ट्रक चालक रमजान खान जफर खान यांनी पाच मार्च रोजी सायंकाळी नऊ वाजेच्या सुमारास तक्रार दाखल केल्याने अज्ञातांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. दरम्यान तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाधिकारी पी एस I Sunil Vasave व डीबी पथक यांनी तपास चक्रे फिरवून चोवीस तासात विधी संघर्ष बालकासह वाहन चालक रमजान खान उर्फ फैजान जाफर खान व एकोणावीस, राहणार गुलशन नगर, छोटी मोहन टाकीजवळ, खरगोन, सद्दाम इसाक मेहतर व एकोणावीस, पंकज शांतराम माळी व एकोणतीस, दोन्ही राहणार कोर्टासमोर शिरपूर व चंद्रकांत गणेश शेटे वय अठरा, राहणार शहर पोलीस स्टेशन जवळ शिरपूर यांना मुद्देमालासह ताब्यात घेत अटक केली. दरम्यान संशयितांना शिरपूर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पी एस I Sunil Vasave हे करीत आहे.